नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa स्वागत आहे. आज आपण आलेलो चोराडच्या आदत मैदानात आणि या आदत मैदानाचा गुलालाचा मानकरी पंढरपूरकरांचा राजा आणि सोन्या. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, घरचीच गाडी आज पळवली आणि अं, गुलाल घेतलाय.
काय आनंद वाटायला लागला बघा. दोन तीन वेळेस आम्ही गाडी पळवली, पण आमची सीमेला गाडी कडनच एक नंबर लागायची, नाही तर शेवटचा सहा नाही तर सात नंबर असू द्या, या थोडक्यातच मार खायची गाडी. मग आज जरा बरं वाटलं की बाबा सीमेला गाडी तीन नंबरवर लागली. तीन नंबरला लागून सगळ्या गाड्या टॉपच्या असून थोडक्यात गव्हाने पण आपलं विजय केला बैलांनी.
कितव्या गटात पळलाय अं, राजा?
गटा गटाला पंचेचाळीस पळाला.
आणि अं, तास क्रमांक
अं, तीन. आणि सीमेला पण अं, तास क्रमांक सात मध्ये तीन ला पळाला.
सात मध्ये तीन ला, म्हणजे तीन तीन लग भेटले आज.
हा, आणि सहा नंबर भेटला मला तसे. सहा वरनं पळून गाडी सहा केला.
काय सांगाल अं, राजाविषयी काय सांगाल?
काय नाही, एकदम गुणी बैल आहे. एक पाऊंड सुद्धा उचलत नाही किंवा माग मोहर करत नाही. सुट्टीला पण तसाच आहे आणि दोन्ही चारी खांदी पळतोय.
अं, चारी खांदी पब्लिकला कुठं पण,
हा, आतनं बाहेरनं पब्लिकनं कुठनं मग कसा पण.
आणि त्यांना घरचीच गाडी पळवली आज. काय अं,
घरची म्हणजे आमची घरची जोडीदार सगळे एक नंबर. आम्ही कुठल्या पण खेळात एक खेळात चिटकूनच आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
म्हणजे काय पायऱ्याला अडचण होती का?
नाही नाही, काय सुद्धा नाही. आम्हाला कवाच काय अडचण आली नाही.
नाही नाही, बाकीच्या पायऱ्याला अडचण
बाकीच्याच काय विचार घ्यायचा नाही हो, आपल्या आपल्या हिमतीवर आपण पळवायची. जी काय पळवल ती ती त्याला दिसल तेव्हा ती म्हणणारच आहे.
म्हणजे घर मैदान आहे आजचं राजाचं गोलाल.
राजाचं बारा तेरावं मैदान आहे, पाच सात गुलाल झाले तर बघा आजच्या सगळं.
अं, कुठलं कुठलं पहिलं कुठलं गोलाल झालेला आहे?
आमच्या भागातलं सगळं झाले ते जळवली गोटी असू द्या, तिकडं करमाळ्याकडं असू द्या, बीडला असू द्या, किंवा आज आजचा झालेला इथला चोराट्याचा. माळशिरसमध्ये सुद्धा गाडी चांगली पळाली. जवळजवळ दोन तीन टांग्यांना पळत होती एकसष्ट फाट्यावर. काय त्या ह्याच्या गारवडच्या मैदानावर सीमेत शंभर टक्के झालं असतं, पण ते पावसामुळं मैदानाचं थांबलं गेलं.
गारवडच्या मैदान किती किती नंबर झाले तर राजाचं कुठं काय?
अं, आत अं, तीन चार तीन चार मध्येच उतरला. लय काय म्हणण्यात अर्थ नाही, झालंय ते सांगितलं.
राजाचं कसं ट्रेनिंग दिलंय काय?
ट्रेनिंग काय लहानपणापासून आम्ही चालवणं शिकवणं, बैला संग झोपणं. एक वर्ष झालं याला शिकवतोय, तेव्हा आता ह्या दोन तीन महिन्यात आम्ही जरा थोडं चांगलं पळायला लागले वासरू.
एक वर अं, पहिलं कुठलं मैदान होतं म्हणजे फेरा टाकलेला का कसं काय फेर?
पहिला ना मैदानावर डायरेक्ट आम्ही फेरं टाकतच होतो, पण डायरेक्ट मैदानावर नेला. आमचा सोन्या म्हणून होता एक, परत या मैदानाला पहिल्या स्टार्टलाच नेला, बाहेरनं टाकला.
हा, म्हणजे गुरु कोणत्याचा?
सोन्या, सोन्या आणि शंभू, हा घरचाच.
सोन्या घरचा तुमचा. अं, त्या मैदानात काय झालं पहिले?
थोडक्यात मार खाल्ला होता गाडीने, दोन ला उतरली होती ओपनच्या मैदानात आणि कडन आणि ओपनला गुलालात राहिले गोटीला.
ओपनच्या मैदानात, ओपनच्या गोटीला.
हा, आज शेरदारच्या बैलाचा सावळ्या म्हणून त्याचा अलगुज सुटला नाही, तरी पण गाडी चार पाच ला पळाली.
अं, काय सांगाल म्हणजे ओपनला म्हणजे आदत असून ओपनला पळवताय काय?
हा, आमच्या भागात कसं आहे मैदान मैदान कमी आहे ती. ओपन असू दे, आदत असू तिथं पळवावंच लागतंय. बरं आता आम्ही इथं किती आलोय, शंभर सव्वाशे किलोमीटर आलोय. मग एवढ्या लांब रोज रोज जाणं तर शक्य आहे का? बरं आपल्याला चांगल्याला बैल मागायची तर मागायचीच नाही ती, त्यांनीच म्हणलं पाहिजे यायला देता का वासरू. मागितल्यावर कसं होतंय त्यांना वाटतं यांचं कमी पडतंय.
आता ही मुलाखत बघितल्यावर हे होणार की मागणार की
होय, आज आता बरीच जण म्हणत होती की देव पळवू घेऊ असं होतं.
मग मग कसं काय त्याचं नियोजन करणार का त्याच्यावर पळवणार?
नाही करणार की शंभर टक्के करणार, कोणी पण मागू द्या आपण देऊ बैल, त्यांनी पण मागितला तर द्यावा.
आणि आता खरसुंडीत का- काय झालेलं?
खरसुंडीत काय झालं, सीमेला काय काय जणांनी गाड्या पळवल्या नाहीत एक नंबर तासावर. खरसुंडीत एक अहो तासच एवढं होतं की सहा सातच फुटात तास असल्यावर होतं, टांग सुद्धा बसत
का हो म्हणजे काय ते- त्या एक नंबर तास
तरी घासा घाशीत गाडी
नव्हतं आणि घासाघाशीत दोनला गाडी उतरली. तीच आमची गाडी एक तास सोडून कुठनं पण मागणं असती का तरी आम्ही तिथं गुलाल करतोय. राजा लयच गुन्हे बैल आहे, माणसाने जाय देवानीच म्हणलं चालेल.
काय आठवण?
काय सांगाल एवढं कमीच म्हणावं लागलं तर काय काय सांगायचं.
आज गुलाल घेतलाय, काय आनंद आहे
होय, काय एक नंबर वाटायला लागलं बघा.
म्हणजे एवढ्या लांबनं तुम्ही येताय त्याचं क- कसं
हा, आम्हाला एकच फक्त वाटत होतं की आमची कधी तर सीमेला मधनं गाडी लागावी, घाटाला लागू द्या कडे तरी आम्ही गट काढतोय, फक्त सीमेला मधनं लागली का गाडी एक किंवा शेवटचं सहा सातचं आठचं नऊ दहाचं तास सोडून कुठलं पण तास लागू द्या, काय अडचण येत नाही.
कुठंतरी लक इकडं तिकडं इकडं तिकडं होत होतं. आज अं, ल- म्हणजे नशिबानं साथ दिली आणि अं, गाडी सीमेला लागली.
होय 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 होय,
काय सांगाल म्हणजे आज अं, तुमचं नशीब पण अं, हे झालं.
नाही नशीब सगळ्याच म्हणायचं, बैलांचं पळणं, मालकांचं चालण्याचं, बोलण्याचं, सगळ्याच म्हणजे योगच घडून यावं लागतं.
ड्रायव्हर कोण होतो?
ड्रायव्हर आमचं सोमा म्हणजे मालकच आहे तुम्हाला स्वतः, आणि ह्या बैलाचं मालक आलं नाही ड्रायव्हर स्वतः, ह्या बैलाचं मालक स्वतः ड्रायव्हरच आहे रमेश पाटील, आणि त्या बैलाचा मालक आहे सोमा ड्रायव्हर स्वतः, सोमा वाघ.
हा हा सोमा.
हा, आणि आमच्या शेजारचं नेवरे गावचं बालाई ड्रायव्हरनं सीमेला आणि फायनल गाडी आणली, का तर ह्याच्या पायाला लागलं ह्या ड्रायव्हरच्या गाडीतनं पडल्यामुळे पाय मुरगाळा, मग हान म्हणून
हा म्हणजे आज गाडी त्यांनी हे केली नाही का?
हाणली, गटाला मारली की
गटाला मारली, गटाला मारल्यावर पडलो.
हा.
गटाला मारल्यावर इकडे वर आल्यावर गाडीतनं पडला, त्यामुळे पायाला लागलं. मग परत आमच्या शेजारचं ड्रायव्हर त्यांना म्हणलं हाना, हाणले त्यांनी.
अं, कोणाला सांगितली गाडी आणाय मग?
बाला ड्रायव्हर नेवरे.
बालाजी बालाजी जाधव नेवरेकर.
नेवरीकरांचे बालाजी ड्रायव्हर,
हा,
हम्म, चांगली आणली,
त्यांनी कशी गाडी आणली सीमेला?
गाडी सुंदर आहे.
चांगली गाडीच काय विषय नाही.
लय दाट पळाल्यामुळे जरा गाडी
हा, फक्त एवढं झालं की गाडी आमची बघा की सत पंचेचाळीस गटाला पळाली आणि परत सात नंबर सीमेला आणि लगी फायनल, म्हणजे
पंचेचाळीस सात नंबर फायनल. शेवटच पळाली.
म्हणजे थोडा जरा आराम पाहिजे होता तो ब-
जवळजवळ एक दोन अडीच तासात, दोन तासात तीन वेळा पळावं लागले, असा
आराम भेट.
म्हणजे जरा आराम भेटला असता तर अजून निकाल आहे.
विषय. आम्ही सकाळी समजा इथं अकराला आलो किंवा आठला आलो तर साडे अकराला गाडी पळावं लागत होती. परत ना दोन अडीच वाजता फायनल म्हणजे सीमित चालू झाले झाले पळावं लागत होती. तसं नाही झालं,
पण आज अं, राजानं हे दाखवले म्हणजे
सिद्ध करून जावलं.
होय, नाही ह्याच्या अगोदर सिद्ध केलंय त्यानं.
सिद्ध करून दाखवले.
ज्या दिवशी पहिल्यांदा नेलं त्यावेळेस त्यानं आपलं त्याचं गुण धावलं.
ओपनच्या मैदानात त्यानं फायनल केलं.
हा, कडनं दोनला उतरायचं तर सोपं आहे काय? हा ओपन मध्ये ओपनच्या मैदानावर आदत वासरानं कडनं दोन नंबर दोन नंबरला उतरायचं सोपं नाही, त्यातच आहे म्हणत.
ओपनच्या ह्याच्यात ड्रायव्हर काय सांगाल, कसं ट्रेनिंग दिलेली
ते काय नाही, आपलं हाईच रेग्युलर टांग्याला झोपणं, इकडे तिकडे फिरवणार, फेऱ्या काढणार सर.
आज? आज कुठं तरी तुम्हाला वाटत होतं का बाबा सीमेला आपण बसलो असतो गाडी अजून फारक्यानं थोडी ला- लागली
सीमेला
हो, गाड्याला
असती.
माझ्या डोळ्यात पाणी आलं, मला पोरं सुद्धा धरायला नाही राहिली गाडी पळत होती,
रडा रडायला लागला आमचा ड्रायव्हर, खालनं कोण आणणार वर त्याला, चालाही ना सीमे टायमाला.
मला वर चढता येईना, इतकं माझा हाल झालं. आणि मग लोक काय म्हणायचे, यायला या ड्रायव्हरला गाडी आणायचं जमत नाही, गाडी आणायचं जमत नाही. या दोन चार मैदानात गाडी आपण सिद्ध करून जावलं की काय करतोय काय नाही. आपल्याला काय लोक काय गाडी आणाय नाही त्या, आपण स्वतः मालक आहे, आपली बैल आहे. पण लोक काहीतरी म्हणणार की आयला याला जमतच नाही गाडी आणायला.
आज आता पायाची तुमची दुखापत कशी आहे?
पाय सुचलाय नव्हता, पाय
म्हणजे मुक्का मारायला
मुका मार लागलाय चांगला, मोडलाय पाय
मुक्का मार लागलाय.
मोडला सुद्धा असेल, काय सांगू शकत नाही.
काय सांगता येत.
पण अं, नंदीजी ह्या दोन नंदीचे आशीर्वाद तुम्हाला काय ना व्हावं हीच इच्छा आहे.
ह्या गाडीवर जसं मी बघ, ह्या गाडीनं मला कवाच नाराज केलं नाही. गाडी जशी घातली तशी गाडी टापच पळाली.
दोनदा गोला झाला या दोन.
दोनदा गाडी ह्या गोला झाला.
एकदा पावसा काल खरसुंडीला तेवढा कडन मार.
म्हणजे राजा, सोन्या आणि तुम्ही
हम्म.
हम्म त्रिकूट जमले आमचं, गाडी गोला जाते.
त्रिकूट जमलं की अं, गुलाल आहे. काय सांगाल सोन्याविषयी? सोन्या कुठल्या खांदी आहे काय?
सोन्या उजवी खान कडी उद्या कुठं नाही उद्या त्याचा काही विषयच नाही.
आणि आता त्याचं वय काय आहे सोन्याचं?
वय चौसा आहे आताशी.
चौसा.
हा
पण चौसा असून अं, आदत वासराला घेऊन पळतोय,
होय, आणि शाण्यापणानं पळतो
म्हणजे त्या जसं वासरू पळेल तसं पळतोय.
तसं बैल पळतो.
सोन्याची कुठली कुठली मैदानं झालीत काय?
सोन्यानं बीडला घेतला नंबर, परत खाली इकडे गोटीला, परत जळवलेला, केजला खाली राहिला.
आणि इकडं वरती ह्या भागात
काल खरसुंडीत सीमेला टाकाटाकीत मार खाल्ला गाडीनं, कडणी असल्यामुळं. सोन्याची आठवण म्हणजे काय, मी बैल आणला, विकत घेतला, पळशीतनं बैल घेतला.
कुठनं खरेदी केली? खरेदी कु-
इथं आमच्या इथं पळशी खाली पळशी चुपली, तिथून बैल घेतला.
हा हा
बैल घेतला मला सुरुवातीला पैरा देण्यात लोक, म्हणजे फेरा, फेऱ्यासाठी बैल दिला नाही. ती म्हणाली तुझा बैल बाहेर जात असेल, इधरा दिसतोय, आणलाय.
हा मग पुढं
मग परत मी काय केलं, हळूहळू एक आमच्या घरचं वासरू होतं, नेऊन फेरा काढल्यावर मग मला म्हणायला लागली मला बैल दे, मला बैल दे.
मग
त्यावेळेस मग बैलाच थोडं हे झालं.
आणि मग त्यानंतर आता क- कसं काय नियोजन असणार आहे सोन्याचं?
आता काय नाही, आता सगळी मागते ती बैल, सगळ्याला द्यायचा बैल, फक्त ज्याचा पळतो त्याला बैल देणार, काय आपल्याला गर्व नाही कशाचा.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Thank you, thank you.